काढसा म्हणजे तुम्ही बापू म्हणजे तुमचा परमार्थ दिखाव्याचा नाही की बापूच्या पुढे पुढे करायचं आणि मग यायचं नाही त्याच्या माघारी नाही. त्याची जी परंपरा आहे, त्यांचे जे नियम आहे ते तुम्ही सगळेजण मनानं चालू ठेवता. मी आले आले बाबाला म्हणलं की लोक होत करू आहात, बरं गावातलीच नाही, बरं गावातला सपोर्ट महत्त्वाचा असते. गावातले तितकेच लोक येतात जेवढे की जवळच्या परिसरातले सुद्धा येतात. ही मोठी महान शक्ती आहे, ती एकनाथ महाराजची कृपा म्हणावं लागेल. तुमच्या सगळ्याचं जे सहकार्य आहे ते सहकार्य म्हणावं लागेल. मी सांगत होतो की सेवा का महत्वाची आहे, कारण ज्ञान कमवायचं असेल तरी त्याला बराच काळ कुठेतरी अध्ययन करावं लागतं. पण सेवा करायसाठी कोणता अधिकार कमवायची गरज नाही. एखादा सप्ताह असेल, आता इथे असेल कार्यक्रम असेल आपला फळाचा, एखादा पात्र उचलायला काय फार एखादा कोर्स करावा लागते का? जे शाळेत लेकरं शिकतात तसं कुठे शिकावं लागते का बाबा धुरण कसं उचलायचं, का पात्र भरलेलं कसं उचलायचं, कोण्या पोत्यात टाकायचं, यासाठी काय कोणता कोर्स करायची गरज नाही. सेवा महत्वाची. आणि सेवा कोणाला घडते? ज्याचं चित्त परमार्थाच्या ठिकाणी आहे, परमार्थ आणि परमात्मा दोन्ही ठिकाणी आहे ज्याचं चित्त, त्याला सेवा घडते. कारण व्यवहार जर करायचा असेल तर वित्त महत्व, चित्त महत्वाचं आहे परमार्थ करताना. व्यवहार करायचा असेल तर वित्त महत्वाचं आहे, पैसा महत्वाचा आहे. आणि शरीर जर चांगलं ठेवायचं असेल तर त्याला पित्त गरजेचं असतं. म्हणते की नाही याला पित्ताचा त्रास आहे, म्हणजे काय, शरीर चांगलं ठेवायचं असेल तर त्याला पित्त समतोल ठेवावं लागतं. आणि परमार्थ करायचा असेल तर चित्त ठेवावं लागतं. पण आपलं उलट आहे, आपण परमार्थ करतो कशासाठी? एखादी गोष्टी भेटावं किंवा भेटलेली वस्तू जर गुरफटलो तर माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझेनी खरे, देतो संपत्तीचे वारे सोचो कारे जाईल. कारण या जीवाचा स्वभाव आहे. बापू नेहमी सांगतात, तुम्ही ऐकता ना ऐकता मला माहित नाही, बापू नेहमी सांगतात की एखादा जीव जर गर्भामध्ये आईच्या तयार होत असेल तर त्याला पूर्वजन्माचं सगळं ज्ञान असते की मी कोण होतो. आणि त्याला पूर्वजन्माचं माहिती असल्यामुळे तो म्हणतो की आता मला जर या गर्भवासामध्ये आलो असेल तर पुन्हाच्या वेळेस मला येताना दुःख व्हावं नाही. म्हणून तो काय म्हणतो देवाला, एक वेळ तरी या दुःखावे गळे दुरितांचे जाळे उगवणे. एकदा मला याच्यातून बाहेर काढा. आणि हा जीव एकदा आईच्या उदरातून बाहेर आला की ते काय म्हणते, आठवी न पायी हा माझा नवस, मी देवा तुला नवस करतो, एकदा मला फक्त या गर्भाच्या या जाळ्यातून बाहेर काढ, आणि आल्यावर मी काय करणार, आठवी न पायी हा माझा नवस, म्हणजे मी नवस करायलो. आपण कसं करतो, पोराचं लग्न ठरवायचं असेल, पोरीचं लग्न ठरवायचं असेल तर याला नारळ ठेव, त्याला नारळ ठेव. एक तर बहुतेक लोक नवस सांग म्हणजे आपला पूर्ण झाल्यावर देव करतात.
मग आधी करतात का नाही? म्हणजे देवाची ते परीक्षा घेतात की बा आमचं हे पूर्ण करते की नाही. म्हणजे या अधिकाराचे लोक आपण, म्हणजे आपण काही घेतल्याशिवाय देत नाही. देव असो ना देवाचा बाप असो. आपण जर आलो आता जन्माला आलो समजा आईच्या उदरातून, आता आपण काय ठरवलं आधी किंवा देवा मला तुम्ही जन्म दिला, या आईच्या उदरातून मला बाहेर काढलं, आता मी करणार काय? आठवी न पायी हा माझा नवस, हा माझा नवस आहे की रात्रंदिवस पांडुरंगा तुझं नामसंकीर्तन मी आयुष्यभर करणार. पण इथं आला, आता त्याच्यातून बाहेर काढलं की आपण काय म्हणतो, आपल्याला जर एखादं सुखदुःख आलं तर आपण म्हणतो, आपल्याला जर आला ताप तर आपण म्हणतो देवा तू आमचा माय बाप, आणि आमचा जाईल जेव्हा ताप तेव्हा आम्ही तुमच्या बापाची बाप अशी म्हणणारे आपण माणसं असतो. बरोबर आहे की नाही? कारण परमार्थ करत असताना चित्त महत्वाचं आहे, नुसता दिखाव्याला महत्व नाही. तुमच्या सगळ्यांनी येऊन दाखवलं. मी जास्त प्रस्तावना असे म्हणत नसतो, मला ओवीवर आणि अभंगावर बोलायची सवय आहे. आपण ओवीकडे येऊ आता. कारण या जीवनामध्ये आल्याच्या नंतर ज्ञानोबा म्हणतात की जय जय व शुद्धे उदार प्रसिद्धे. प्रसिद्धी कोणाला नको आहे? आयुष्यामध्ये आल्यावर आपल्याला वाटते की पाहुणे रावणे जर आले तर हो त्यांनी आपल्याला आधी रामराम घातला पाहिजे, आपण द्यायला नाही. मग त्यासाठी काय पाहिजे? एकतर आर्थिक बाजू मदत मजबूत पाहिजे, आता तुमचा मान पाहिजे. लोक कोणालाही रामराम घालत नाहीत, ज्याचा मान आहे त्याच्यापुढे झुकतात लोक. आणि या जीवनामध्ये आल्यावर आपल्याला सगळं काही कमवता येते, मान सहसा कमवता येत नाही. एखादाच वेळ असते की त्याला मान असते. आता काही लोकांना घरातच मान नसेल तर बाहेर काय मान कमवणार आहे? हा, त्याच्या घरचे त्याला चांगलं बोलत नसतील तर ते समाजात काही बोलू शकत नाही का? त्याचं घरचंच ऐकत नाहीत म्हणजे लोक कवा ऐकतात? कारण आपण या जीवनात आल्याच्या नंतर आपल्याला कशी सवय आहे, आता उदरातून बाहेर आल्याच्या नंतर हे परमार्थ करायचा आहे, पण हे परमार्थ करत असताना काहीतरी विषय असतात की ते विषय आपल्याला अडकून टाकतात. त्याला सुंदर माऊली सुद्धा भोंग्याचं उदाहरण देतात. भोंगा आणि आपण सारखेच आहोत. तुम्ही भोंगा पाहिला असेल ना, ते नाटी पोकरते, ते त्याचा भुरका पाडते. आता सगळेचे स्लॅबचे घरात त्याच्या ना, पण जुने आहात तुम्ही, तुम्हाला माहीत आहे. त्याला ते छिद्र पाडते, त्याच्यातून भुसा बाहेर काढते. मग हे भोंगा म्हणजे आपण आहोत. हा भोंगा काय करते, गंध, त्याला गंधाची सवय असते. ते कमळामध्ये जर गेला तर कमळामध्ये गेल्याच्या नंतर त्यातून गंध आणते, त्याला गंध खायची सवय असते किंवा सुगंध घ्यायची गरज असते. तशी आपण सगळेजण या कमळ जे आहे त्या कमळामध्ये भोंगा घुसला म्हणजे आपण सगळेजण या कमळरूपी जगामध्ये आलो. जसं भोंग्याचं सगळं जीवन ते जग ते कमळ आहे, तसं हे जे सगळं गाव असेल, हे जग असेल, याच्यामध्ये आपण आलो. आता तुम्ही समजा की तुम्ही भोंग्या, हो समजलं ना, भोंग्या समजा. आता आता भोंगा आला, कुठं प्रवेश केला त्यानं? कमळामध्ये प्रवेश केला. कमळामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर तो गंध घ्यायला लागला. पण कमळाचा एक स्वभाव असतो. कमळ आणि कमळिनी दोन प्रकार आहेत.
कमळ जे असते, जे सूर्य जसा उगवला आणि सूर्य मावळला का कमळ सगळ्या पाकळ्या जवळजवळ करते आणि मावळते. मग आता त्याच्यामध्ये भोंगा आहे, तो भोंगा काय करत आहे, तो रस सेवन करायला त्या कमळामधला, पण ते जे पाकळ्या ते पाकळ्या अशा मावळायला लागल्या. पण तो भोंगा काय म्हणतो माहित आहे का, आणखीन बराच वेळ शिल्लक आहे याच्यातून बाहेर निघायला. मग ते आणखीन रस घेऊ म्हणते. आणखीन रस घेता घेता संध्याकाळ होते तशी तशी ते पाकळ्या मावळत असतात. मावळायला तरी पण ते काय म्हणते, नाही थोडा वेळ आणखीन आहेच. मग एकदा का कमळ मावळलं की ते भोंगा काय म्हणते, नाही मी जर नाट्या पोखरू शकतो तर कमळाची पानं माझ्यासाठी काहीच नाही, मी त्याला एरीत पोखरू शकतो. पण तो कशामुळे बोलतो, तो अहंकारामुळं, त्याच्या ताकदीच्या अहंकारामुळे बोलतो. माऊली पुढेही सांगतात की त्याच्या इतकी जरी क्षमता असली तरी ते त्या रसाच्यामुळे त्या कमळात अडकून बसल्यामुळे त्याला बाहेर निघता येत नाही. तसं आपलं आहे, आपण सुद्धा या जगामध्ये आल्याच्या नंतर कमळातच आहो, घरात आहो म्हणजे या गावात आहो म्हणजे कमळात आहो. आणि कमळात ते भोंगा जसा रस सेवन करायला तसं आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या विषयामध्ये गुरफटलेली आहोत. आपल्याही जीवनात काही काही पाकळ्या मावळायल्या, ते पाकळ्या मावळायला म्हणजे आपल्या जीवनाचे दिवस कमी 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 व्हायले. पण ते भोंगा कसा म्हणायला की आणखीन वेळ आहे. आणि आपण काय म्हणतो, परमार्थ करा. आता माझ्याकडे पाहून एखादं म्हणलंय असेल, याला काय लागलं असेल बाबा एवढं वय याचं, त्यांना याला काय येत असेल, उगाच त्याचे वय नाही का तुमचं, तर तुम्हाला अनुभव होता जीवनाची प्रत्येक गोष्टीतली. म्हणजे जीवनामध्ये आल्याच्या नंतर गुरफटायचं नसते, ते भोंगा आपल्याला सांगायला आहे. भोंग्यासारखी आपली गत व्हायली, जसं जसं पाकळ्या मावळाल्या तसे तसे आपल्या जीवनातले दिवस कमी कमी व्हायले, पण आपण आपले रस सोडणच झालो. आता मला सांगा, एखादं म्हातारं म्हातारी जर घरी असेल आणि त्याच्या घरी जर लग्न असेल तर ते काय म्हणते म्हातारी माहिती आहे का, ऑपरेशन झालेली बी डोळ्याची, काळा चष्मा लावलेली, ती म्हणते की मला एकदा नातवाचं लग्न पाहायचं, देवा मग एवढी इच्छा आहे रे, काय कर मला कसं का आंधळ्या डोळ्यानं होईना द्रुप दिसायलं, कसं दुखताना डोळे लावला, हो हो मग ऑपरेशन झालं, मी चष्मा लावला, तरी मला एकदा पुताचं लग्न पाहायचं, एक तर नातवीचं पाहायचं नाही तर नाताचं पाहायचं. आता ही जर इच्छा करत असेल तर ही इच्छा चांगली नाही. तेवढं जर आपण म्हणलं की पुन्हा मी जन्माला येईल नाही येईल सांगता येत नाही. माऊली कशी दिसत असतील समाधीमध्ये, तुकोबाराय कशी दिसत असतील याचा विचार कोणी करत नाही. मग आपल्याला वारंवार या जन्मामध्ये पुन्हा यावं लागतं. आपण असा विचार करायलो का दररोज, आज एकादशी, आता जर एखादं एक लाख स्मरण होत नाही आपल्याला, एक हजार तरी नामस्मरण झालं तर चांगलं आहे की नाही. आता आता मुडांना चालू आहे रामकृष्ण हरीचा गजर, जप चालू आहे. जप आणि तप सारखंच आहे. पहिल्या काळामध्ये तप व्हायचं का? कारण आयुष्य जास्त होतं लोकायला. आता तितकं आयुष्य, आता घडीभरचा भरोसा नाही. पहिले हाडं जोपर्यंत झिजणार नाही तोपर्यंत माणसाला आयुष्य होतं, जोपर्यंत रक्त संपणार नाही तोपर्यंत होतं. आता तर अन्न आणि पाणी नाही खाल्लं की आता ते एखादंच जर धरली, सकाळी जर एखादा माणूस नाश्त्याला आला तर आपल्या वाटते पोळी चांगली झाली एवढी, हा देवाला काय पता लागला, देवाची काय एवढ्या लोकांवर नजर आहे का? हा हा झाला शिवेचा भाव. तुम्ही सगळेजण चांगली सेवा करता, असंच येत राहा. आपल्या जीवनामध्ये सेवा सेवा घडण्याला महत्व आहे बरं. सेवा घडत नाही. काही काही लोक मेले, मी वेगळंच बोलत असतो, खूप लोक मेले पण त्याला सेवा घडली नाही. तुम्ही बघा, काही काही जण म्हणतात आम्हाला वारीला यायचं होतं पण येणं झालं नाही. महिनाभरापासून सांगतात आम्हाला यायचं आम्हाला यायचं, पण त्याचं येणं होत नाही. आई नेला काही ना काहीतरी धुळा आडवं येते. पण आपल्या जीवनामध्ये जर अशा सेवा घडत असतील तर वारंवार येत राहा. आता राहिला विषय आपल्या प्रवचनाचा, ते सुरू करू. माऊली म्हणतात की जय जय व शुद्धे उदार प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षती. आता ओवी कशी फोडायची ते तुम्हाला शिक शिकवणार नाही, पण तुम्हाला समजेल जर तुम्ही घरी ज्ञानेश्वरी वाचत असाल तर. पण ज्ञानेश्वरी जर कळायची असेल तर माझ्या येड्याचं एकच ऐका, सारखे पारायण करा. आता तुम्हाला इथं बसलेलं वाटायला बाई गावातून आलेलं आहे. मी जेव्हा आळंदीला पेपर द्यायला गेलो, पन्नास पैकी पन्नास पैकी पन्नास पैकी पन्नास पडले. मी ढोक महाराजाला कवाच पाहिलं नव्हता. ढोक महाराज बरेच जणांना माहीत असतं, रामराव महाराज ढोक युट्यूबला येतात ते. तर त्याला मी कधीच पाहिलं नव्हतं. मग आळंदीमध्ये गेलो, पेपर दिला, जो मला संस्थेचा पन्नास पैकी पन्नास पडले, तर त्या माणसाच्या जवळ जायचा अधिकार आला. तिथं बसलो. ती व्यक्ती त्याच्या परमार्थानं मोठी असेल पण आपल्या नजरेनं नसते, कारण लोक ज्याला मोठं म्हणाल त्याला आपण म्हणू शकत नाही का. आणि ही एक भ्रामक संकल्पना आहे बरं. लोक जर एखाद्या माणसाला मोठं म्हणत असतील तर आपण मोठं म्हणणं चांगलं आहे, पण त्याचे आचार जर जुळत नसतील. आता बघा, काय काय कीर्तनकार असतात, काय कायचे आचरण चांगलं नसते, आणि आचरण चांगलं नसताना जर तो एका गादीवर येऊन जर बोलत असेल तर त्याच्या आचरणाला किंमत नाही. ज्याचं आचरण चांगलं आहे तो आ गेल्याच्या नंतर चरण शब्द येते. मग आचरण चांगलं असेल तर चरण पकडले पाहिजे. उगाच कोणीतरी कोणाला माळ घालते आणि कोणीच कोणाचं ते पाया पडते, आपण पडायचं नसते. आपल्याला कळलंय पाहिजे. लोक करायचे म्हणून का आपण करायचं का? आता एखाद्याचा वावर चांगला असेल तर त्याला दहाचा उतार येईल, म्हणून काय ते सोयाबीन पेरायचं असते का? हा तुम्हाला येणारही नाही, ते त्याच्या जमिनीतलं आहे ना काहीतरी. तसं लोक काय करायले याच्याशी संबंधित परमार्थ नसतो. आपल्याला काय वाटते हे महत्वाचं आहे. आपलं जीवन आपलं आहे. उगी लोकायला देव पाहिला आणि पावला म्हणून आपण तेच करायचा असं नाही. तुमचा जो स्वतःचा एक देव आहे तो देव करत राहा.
माऊली सांगतात की जय जय व शुद्धे, म्हणजे आपला पहिला पॉईंट केला शुद्ध अंतकरणाचा माणूस पाहिजे. आणि जय जय व शुद्धे उदार प्रसिद्धे, प्रसिद्ध आहे तो, ज्याचं अंतकरण शुद्ध आहे तो प्रसिद्ध आहे. पण तो कशानं प्रसिद्ध आहे माहित आहे का? माऊली शब्द वा-, वापरतात उदारे प्रसिद्धे. तो प्रसिद्ध आहे पण तो उदार अंतकरणानं प्रसिद्ध आहे. आपण म्हणतो की नाही, नाही तो माणूस फार उदार अंतकरणाचा आहे हो, त्याचं अंतकरण फार चांगलं आहे. आणि दुसरा माणूस पाहिला तर म्हणते उदार आहे, म्हणजे काहीतरी उधारी घे. उदार अंतकरणात आणि उदार अंतकरणात शब्दामध्ये जरी मेळ असला तरी ती वेगवेगळी पद्धतीचा आहे. म्हणजे प्रसिद्ध दोन्ही कारणानं होता येते. त्याचं उदाहरण देऊ का तुम्हाला? तुम्हाला रावण माहीत आहे की नाही? बोललो जरा, रावण माहीत आहे? कुठं होता रावण महाभारतात? कुठं होता? रामायणामध्ये होता. आता हे माहीत आहे की नाही? बरं, रावण चांगला आहे का? पेशंट मध्ये सांगा, रावण वाईट आहे. सीतामातेचं हरण केलं, रावण वाईट आहे. तर रामानं वनवास भोगला, रामानं रावणाला मारलं, सीता आणली, मग राम चांगले आहेत की नाही? बोलत राहा, राम चांगले आहे, रावण वाईट आहे. मग रावणाचे नाव आता आहे की नाही? रावणाचंही नाव आहे, प्रभू रामचंद्राचंही नाव आहे, दोघांचं नाव आहे. हे नाव असणं म्हणजे प्रसिद्धी, बरोबर आहे. आता एखादा माणूस आपण काय म्हणतो, तो लय मोठा कीर्तनकार प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध या अर्थाचा सरळ सरळ अर्थ फेमस म्हणा, की ते जास्त त्याची ओळख आहे. म्हणजे प्रसिद्ध होण्यासाठी ओवीच्या संब-, संदर्भातला आहे, प्रसिद्ध होण्यासाठी चांगलंच काम करावं लागते असं काही नाही. आता गावात एखादं भांडकुदळ माणूस असेल, भांडकुदळ पोरं असतील, मारामाऱ्या करणारे असतील, त्याचंही नाव प्रसिद्ध आहे. एखादी भांडणं झाली की आपण त्याच्यात ते एक माणूस गावातलं नसतं तरी आपण काय म्हणतो, ते असल हो, त्याच्याशिवाय हे पेटतच नाही, ते असलच. मग एखादा माणूस म्हणते की नाही हो, फलाण्याचं पोरगं नव्हतं, बरं नव्हतं का, पण ते तसंच हे म्हणजे प्रसिद्धी कोण्या कारणाने मिळेल त्याला? भांडणीनं मिळाली. आणि एखादं पोरगं I S झालं, यू पी एस मध्ये पास झालं, एम पी एस सी मध्ये पास झालं की आपण हेच माणसं काय म्हणतात, नाही ते सारखा अभ्यास करायचं, आम्ही त्याला पहिलेपासून पाहतो, आमच्या नजरेत आहे, ते चांगलं आहे, आणि अभ्यास केला आणि एवढं मोठं झालं. आता दोघांचे नाव आलं की नाही? म्हणजे प्रसिद्ध होण्यासाठी नाव महत्वाचं आहे, पण सिद्ध होण्यासाठी काय महत्वाचं आहे? सिद्ध होण्यासाठी चांगलं असणं महत्वाचं आहे. म्हणजे माऊली म्हणतात की ते उदार अंतःकरणाला प्रसिद्ध आहे, असं प्रसिद्ध नाही, लोक त्याला मानतात याच्यामुळे ते प्रसिद्ध नाही. प्रसिद्ध शब्दाचा तुम्ही प्र काढा, तुम्ही चांगले बाराखडे शिकलेले माणसा, प्रसिद्ध शब्द किती अक्षरी आहे? प्रसिद्ध. प्रसिद्ध शब्दामधला प्र काढून टाका, आता काय उरलं? सिद्ध. मग तुम्ही सिद्ध महात्म्याच्या पाया पडता की प्रसिद्धच्या?
सिद्ध महात्मा महत्वाचा असतो, म्हणजे ते आचरणवाला महत्वाचा असते. म्हणजे ज्ञानोबाराय म्हणतात की उदारे प्रसिद्धी, प्रसिद्धी नाही तर उदार अंतकरणाला प्रसिद्ध असला पाहिजे. बरं, उदार अंतकरणाला प्रसिद्ध असेल मग अनवरत आनंदी वर्षती. अनवरत, अनवरत या शब्द तुम्हाला वेगळा वाटत असेल. अनवरत या शब्दाचा सरळ सरळ अर्थ आहे अनावर होणं. अनावर म्हणजे त्याचं आणखीन खालच्या जर पटीत सांगायचं झालं तर तुकोबाराय नामस्मरण करतात आणि नामस्मरण करता करता तुकोबाराय काय म्हणतात, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलास किंवा जडलास. कवा अनावर वाचा झाली, पण केव्हा झाली? पुढचं काय आहे वाक्य? छंद या नामाचा घेतलास. जोपर्यंत आम्ही रामनामाचा छंद घेतला नाही तोपर्यंत आमची वाचा अनावर झाली नाही. आता अनावर शब्दासाठी अनावर सांगायला पाहिजे. अनावर म्हणजे काय? ज्याला आवरता येत नाही तो अनावर. सरळ सरळ अर्थ लागला की नाही? अनावर म्हणजे जे आवरत नाही ते. मग ते कवा आवरणार नाही? आता एखादा घरात मुलगा आहे, त्याला जर धाकत नसल, त्याला घरामध्ये धाकत नसल तर ते काय म्हणतात घरातले बिन बाहेरचे, हे हाताबाहेर गेलेलं कार्ट आहे. सरळ सरळ म्हणतात की नाही, हे हाताबाहेर गेलेलं आहे. म्हणजे याला कोणी व्यसन घालू शकत नाही, म्हणजे याला कोणी अनावर म्हणजे आवरण घालू शकत नाही. म्हणजे ते कुणीकडे हिंडतं, ते मायबापाला सांगत नाही तर घरच्याला काय सांगू कुठं चालून काय नाही. असे बरेच गावागावात हिंडणारे हात. आता ते म्हणतात की बा गावामध्ये हिंडणारे सांड राहतात, ते चार पायाच्या पेक्षा दोन पायावाली जास्तीत जास्त हिंडतात. आता की नाही? तुम्ही हसायला याचा अर्थ आहे मग विनाकारण कोणी कशी प्रतिक्रिया दिली हसायला, म्हणजे तुमच्या गावात हात, होय प्रत्येकाच्याच गावात हात. म्हणजे कसे हात हे, हे अनावर हात, याला आवरण घालणारं कोणीच नाही. कारण गावातले लोक पहिले चांगले, म्हणजे पहिल्या लोकांचा कमीत कमी लोक आदर तरी करायचे, त्याच्या नजरेला भियायचे तरी. तंबाखू खाणारा असेल, मोठा जर माणूस आला तर ते तंबाखू टाकून देणारे तुम्ही माणसं. किंवा मोठा माणूस आला त्याची इज्जत ठेवावी लागते, त्याच्या पुढे खाणं चांगलं नाही. आता तर आपल्या पुढे येत होतं महाराज लोक पुढे, महाराज कुठं होते रात्री, म्हणजे मुलांना होतं, बरं आता कुठे चालले, म्हणजे आपल्या पुढे खातात ते. म्हणजे इतका त्याला त्याचा मोठेपणा आहे. आता हे माळीचा मोठेपणा आपल्याला आहे का? आपण झाकून ठेवतो, नाही हो मला पाहुण्या रावण्यात जावं. अरे पाहुण्या रावण्यात गेल्यावरती आता अशी दाखवाय पाहिजे आम्ही माळकरी आहोत. अहो ज्याला व्यसन आहे ते थापटून सांगायला मी तंबाखू खातो आणि तुम्ही माळकरी आहात मला झाकून ठेवता. अहो ठोकर मण्याची घातली पाहिजे, दिसली पाहिजे. ठोकर मण्याची माळ फक्त आता आम्ही मार खाल्ला तो आहोत आळंदीला, तेवढी तर आता तर काय दिसना झाली.
हो, कारण जीवनामध्ये काय गरजेचं आहे तर धाक गरजेचा आहे. एकदा अनावर झालेली गोष्टीला आवर घालता येत नाही. तुम्ही शेतकरी या, एखादा बैल एखाद्या जनावराच्या घरात लोडणं घालणं महत्वाचे असते का, ते आवरत नाही. पण तुकोबाराय म्हणतात की इथं अनावर होऊ द्या, जिथं गोष्ट अनावर व्हायची तिथं होऊ द्या. म्हणजे काय करा, नामस्मरणाचा एकदा छंद लागला की ते आपोआपच होते. आता तंबाखूचं उदाहरणच आणखीन घ्या. आता काय काय लोक काय म्हणतात, नाही आमच्याच्यानं ते सुटत नाही, आम्हाला ते काय लागलं, व्यसन लागलं. मग तुम्ही नामस्मरणाचं व्यसनच लावा ना, दररोज घ्या. दररोज घेत घेत राहिल्यानं तीच गोष्ट आपल्याला व्यसन ठरते. मग ती तुकोबाराय म्हणतात की माझी मज झाली अनावर वाचा, म्हणजे अनावर झाली म्हणजे मला आता आवरण, म्हणजे आता मी नामस्मरण घ्यायचो तशी अनावर होत चालली, हिला आवरण घालणं होय ना, ही सारखी नामस्मरण घ्यायली. मग तसं जर तुम्हाला आपोआप जर नामस्मरण आपल्या तोंडातून मुखातून यावं वाटत असेल तर त्याला काय करावं लागते, सारखं दररोज दररोज नामस्मरण घ्यावं लागतं. मग हे घेतल्यानं काय होतं, मग आणखीन ओवी आहे ना, हीच ओवी सोडवायला आपण अर्धी सोडवली. उदार अंतकरणाला प्रसिद्ध असलेला, प्रसिद्ध का सिद्ध, सिद्ध महात्मा आहे. अनवरत आनंद आहे. अनवरत म्हणजे न आवरणारे आनंद त्याच्या जीवनामध्ये येतात. अनवरत आनंदे इथपर्यंत सुटलं. वर्षतीय, आता वर्षतीय शब्दाचा अर्थ महत्वाचा आहे. वर्षतीय म्हणजे काय, वर्षतीय या शब्दाचा अर्थ आहे वर्षा म्हणजे पाऊस, आणि ते कसं असते, अनवरत असते. आता किती पाऊस पडायला यावर्षी, सोयाबीनचं जाऊ दे आता, तिथं गेलं म्हणा सगळ्या, तुमचं गेलं, मो मोद लई गेलं. आता काय सांगून फायदा आहे ते दुखवडा म्हणून होय. म्हणजे हे पाऊस कसा पडला, अनवरत पडला, याला आवरण आहे का? तसंच माऊली म्हणतात की अनवरत आनंदी वर्षतीये. इथं पावसाची उपमा दिली माऊलीनं. वर्षतीये म्हणजे ते सारखं पाणी पडते, त्याचा काही अंदाजा लावता येत नाही. तसं जर सिद्ध महात्मा एखादा असेल तर त्याच्या जीवनामध्ये अनवरत आनंद येतात, असा या ओवीचा अर्थ आहे. जे जे शुद्धे उदार प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतीये. आता ही एकादश आहे, आपण एकादश धरली. आता तुम्ही कोणी नाथ संप्रदायाचे असाल, कोणी दत्त संप्रदायाचे असाल, याच्यावर मत नाही माझा. माझं एक वैयक्तिक मत आहे. आपण सगळे वारकरी संप्रदायाचे. वारकरी संप्रदायाला एकादशी तत्व फार मोठं आहे आणि एकादश तत्व काय साधारण नाही. एकादशी एकादशी जया अहर्निशी. अहर्निशी म्हणजे रात्रंदिवस त्याचा तळमळ आहे. खरं तर एकादशीचा उपास कसा असते, आता आम्ही धरलेलाच माणूस हो. दशमी, एकादशी आणि द्वादशी, तीन आत की नाही. दशमी म्हणजे कालची. दशमीला काय असते, सकाळी जर फराळ केला तर संध्याकाळी जेवायचं, पुन्हा एकादशीला जेवायचं नाही. द्वादशीला सकाळी द्वादश सोडायची आणि पुन्हा द्वादशीला संध्याकाळी फराळ करायचा. हे वारकऱ्याचं तत्व आहे. इतकं आपल्याला होत नाही, साहजिक आहे त्याचं बोलणं, कारण काय त्याला आवाज दिला नाही पण त्याला उत्साह आहे. पण जे भोंगाड गावानं बोंबलायले जोर जोर.